आभाळ फाटलं पण मनोबल नाही, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जिद्दीला सलाम. केंद्रीय पथकाचा अतिवृष्टीग्रस्त भागांचा सखोल दौरा. आभाळ फाटून कोसळलं, शेत पाण्याखाली गेली, रस्ते वाहून गेले, घरं उद्ध्वस्त झाली, पण बीड जिल्ह्याचा आत्मविश्वास अजूनही टिकून आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या मोठ्या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी केंद्र सरकारकडून आलेल्या केंद्रीय आंतर मंत्रालयीन पथकाने आज बीड जिल्ह्यातील विविध भागांचा सखोल दौरा केला. यात बीड तालुक्यातील लिंबारुई, शिरूर तालुक्यातील येवलवाडी, कारेगाव तसेच आष्टी तालुक्यातील गावांचा समावेश आहे. राज्यातील खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी, पूर परिस्थिती आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचे मूल्यमापन करण्यासाठी हे पथक केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयामार्फत पाठवण्यात आले आहे. पथकाचे नेतृत्व श्री के आर के पांडे, सहसचिव, केंद्रीय गृह मंत्रालय करत असून त्यांच्यासोबत doctor S V S P Sharma आणि श्री विशाल पांडे हे अधिकारी सहभागी झाले आहेत. पथकाने बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर रोजी नुकसानग्रस्त भागाची प्रत्यक्ष पाहणी केली. जिल्ह्यात झालेल्या नुकसानीचे चित्र भयावह आहे. अनेक ठिकाणी शेतजमीन वाहून गेली, धरणांचे पाणी ओसंडून वाहू लागले, जनावरांचा बळी गेला, घर व रस्ते उद्ध्वस्त झाले. या सर्व परिस्थितीचे वस्तुनिष्ठ मूल्यमापन करण्यासाठी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाने व्यापक तयारी केली. उपविभागीय अधिकारी कविता जाधव, तहसीलदार चंद्रकांत शेळके, गटविकास अधिकारी अशोक राठोड, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुभाष साळवे, उपविभागीय कृषी अधिकारी उद्धव गर्जे, तालुका कृषी अधिकारी अशोक साळी, मंडळ अधिकारी प्रभू येवले तसेच ग्राम महसूल अधिकारी नवनाथ तांदळे, संजय पाखरे, प्रवीण सानप, उत्तरेश्वर खांडे, मंडळ कृषी अधिकारी डी एस माळी, सहाय्यक कृषी अधिकारी S S Talekar, S B Gawade या सर्वांनी समन्वय साधून क्षेत्रीय पाहणी सुलभ केली. या पथकाने आज बीड, आष्टी, शिरूर, कासार तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागांना भेट दिली. काही गावांमध्ये शेतजमिनीवरील गाळ, रस्त्यांवरील भगदाडे, नाले, ओढ्यांचे तुटलेले बांध तसेच घरांचे पडझडीचे प्रकार पाहिले. अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांची व्यथा ऐकली, नुकसानाची कल्पना घेतली. अधिकृत आकडेवारीनुसार जिल्ह्यातील आठ लाख सहा हजार शेतकऱ्यांचे सुमारे सात लाख तेरा हजार हेक्टर क्षेत्र पावसाने बाधित झाले असून आतापर्यंत पाच लाखांहून अधिक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली आहे, तर चारशे पंचेचाळीस कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम वितरित करण्यात आली आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात एक हजारपेक्षा अधिक जनावरांचे प्राण गेले, एक हजार तीनशे तेरा घरांचे संपूर्ण किंवा अंशतः नुकसान झाले आणि सात हजार चारशे बहात्तर सार्वजनिक मालमत्तांचं नुकसान झालंय. सार्वजनिक मालमत्ता देखील मोठी पडझड झाली आहे. बांधकाम विभागाचे रस्ते आणि पुलांचे, महावितरणचे खांब, वीज वाहिन्यांचे तर महामार्ग, शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, अंगणवाडी, ग्राम पातळीवरील पायाभूत सुविधा या सर्वांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. केंद्रीय पथकाने या सर्व अहवालांचा सविस्तर अभ्यास करून शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, अधिकारी आणि ग्रामपंचायतशी चर्चा केली. सकाळी शासकीय विश्रामगृह येथे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, जिल्हा अधीक्षक सुभाष साळवे यांनी केंद्रीय पथकास माहिती दिली. केंद्रीय पथकाच्या पाहणीनंतर तयार होणारा सविस्तर अहवाल केंद्र शासनाकडे पाठवला जाणार आहे. पूर आणि अतिवृष्टीने बीड जिल्ह्याला जखमा दिल्या असल्या तरी त्या जखमांवर उपाय करण्यासाठी प्रशासन, यंत्रणा आणि जनतेची एकजूटच खरी ताकद आहे. आभाळ रुसले असले तरी बीडकरांचा आत्मविश्वास अजूनही ठाम आहे.
हम्म. घेतले घेतले.
पिकं गेली पण जिद्द नाही, रस्ते तुटले पण मनोबल नाही. C T India news.